नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, जसे नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी चार गाड्यांचा व्हिडिओ स्पेशल मी घेऊन आलेलो आहे. तर त्या चारही गाड्यांची तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे. त्याच्यात टोटल पाच गाड्या असणार आहे. दोन WAGNOR आहे, प्लस दोन Celerio आहे आणि एक अल्टो K10 model 2019. या पाचही गाड्यांची तुम्हाला आज पूर्णपणे मी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला कमी बजेटमध्ये जर गाडी घेण्याची इच्छा असेल तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर KALAVATI MOTORS YouTube channel Sangamner या नावाने माझा चॅनल आहे, तो लवकरात लवकर जाऊन यूट्यूबला सर्च करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर सर्वात पहिली जी गाडी MH 12 MF 6292 नंबरची गाडी आहे, मारुती सुझुकी WAGNOR model 2016. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये, कंपनी फिटेड CNG आहे. गाडी पाहू शकताय तुम्ही, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. कंपनी फिटेड CNG असल्यामुळे गाडीला जे मायलेज मिळणार आहे तर ते 30 ते 32 पर किलोला मिळणार आहे. गाडीचा जो फ्रंट लुक आहे तो पण पाहू शकताय. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. कुठेही सध्या तरी डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. 2016चं मॉडेल असल्यामुळे या गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते 65,000 किलोमीटर शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. कंपनी फिटेड CNG आहे, ऑथराईज आहे. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही. 2015चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, सॉरी 2016ची गाडी आहे, 16चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,90,000 आहे. त्यामध्ये तुम्ही समोर समोर आल्यानंतर या गाडीमध्ये कमी जास्त प्रमाणात करणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 3.25 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 14 FG 2366 नंबरची गाडी आहे, मॉडेल 2015चं आहे. गाडी पेट्रोल प्लस CNGमध्ये, कंपनी फिटेड CNG आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे 50 ते 60% चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन टायरलाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. 2015च्या 12व्या महिन्यातलं मॉडेल आहे, जवळजवळ 2016चंच आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते LXI variant आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम असं चांगल्या ओनरने गाडीचा वापर केलेला आहे. Petrol plus CNG company fitted आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय. ॲज वेल ॲज नवीन कुशन आहे, घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही. गाडीचा ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्या पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला AC, power steering, power window, music system company fitted आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीला जे मायलेज आहे तर ते 30 ते 32 पर केजीला आहे. गाडीची जी टँकची कॅपॅसिटी तर ती 10 किलोची आहे, पाहू शकताय तुम्ही. पूर्णपणे अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. 2015 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 3,80,000 आहे. त्यामध्ये थोडंफार समोर समोर आल्यानंतर निगोशिएबल करून देणार आहे. गाडी एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. नेक्स्ट जी गाडी आहे तर ती MH 14 EP 7369 नंबरची गाडी आहे. Model Celerio petrol plus CNG, model 2014. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो सिल्वर कलर आहे. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे झालेले नाही आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची सध्या तरी आवश्यकता नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते VXI top end variant आहे, पाहू शकताय तुम्ही. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीचं जे कुशन आहे ते पण पाहू शकता. एकदम नवीन असं कुशन आहे, चकाचक असं कुशन आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्हाला AC, power steering, power window, music system सर्व मिळणार आहे. चिल्ड असं गाडीला AC आहे, पाहू शकता. एकदम टॉप असं कंडिशनमध्ये कुशन आहे, पाहू शकताय तुम्ही. Petrol plus CNG company fitted आहे. 30 ते 32चं पर केजीला ॲव्हरेज मिळणार आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,85,000 आहे. त्यामध्ये समोरासमोर आल्यानंतर निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवरती लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 3.25 लाखापर्यंत देणार आहे.
नेक्स्ट जी गाडी MH 14 HD 8773 नंबरची गाडी आहे. Model Alto K10 K series, model 2019. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, मॅटलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे, 70 ते 80% टायर चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे, तर ते 57,000 किलोमीटर शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे गाडीचं जे मॉडेल आहे, तर ते अल्टो K10 optional model आहे. या मॉडेलला ज्या फॅसिलिटी मिळतात, त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व मिळतं. प्लस ऑप्शनल मॉडेल असल्यामुळे या गाडीमध्ये सेफ्टीमध्ये एअरबॅग दिलेली आहे. गाडीला जे कंपनीचं जे ॲव्हरेज आहे, तर ते 35चं ॲव्हरेज आहे. बाय रोडला गाडी जास्त पण ॲव्हरेज देते, तुम्ही जर व्यवस्थित जर गाडीचा वापर केला तर. गाडीचं जे व्हॅरेंट आहे ते पण पाहू शकता. LXI variant आहे, Alto K10 LXI, petrol plus CNG, company fitted. गाडीची कोणतीही ग्लास वगैरे बदललेली नाही. कोणताच गाडीचा पीस, टॉप टू बॉटम गाडी पूर्णपणे सील टू सील आहे, पूर्णपणे असं ओरिजिनल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा जो कलर आहे, पूर्णपणे ओरिजिनल असा कलर आहे. गाडीचे जे कुशन आहे ते पण पाहू शकताय. नवीन असं कुशन टाकलेलं आहे गाडीला. घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय, नवीन असं कुशन आहे. 2019चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 3,85,000 आहे. त्यामध्ये समोर समोर आल्यानंतर निगोशिएबल करून देणार आहे. 3,30,000 ते 3,35,000पर्यंत या गाडीवर लोनची फॅसिलिटी उपलब्ध होणार आहे. म्हणजे कमीत कमी 40 ते 45 हजार डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी मिळून जाणार आहे. त्यामुळे या संधीचा लवकरात लवकर फायदा उचला. जी गाडी MH 14 EP 3305, Celerio model 2014, petrol plus CNG, company fitted, colour white. गाडीचा जो ओनर आहे, तर तो फर्स्ट ओनर आहे, म्हणजे पहिलाच मालक आहे. गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे, तर ते 72,000 किलोमीटर झालेले. शोरूम रेकॉर्डला किलोमीटर झालेले. गाडी व्हाईट कलरमध्ये एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे, त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचं जे कुशन आहे ते पण पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचं जे व्हॅरंट आहे ते LXI variant आहे. बॅक साईड गाडीची तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचं जर टॉप वगैरे, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली, तर ती ऑफर 3,80,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे.
ऑल महाराष्ट्र या गाडीवर 3.25 लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? सर्व गाड्या तुम्हाला एकाच छताखाली पाहायला मिळणार आहे, त्या म्हणजे फक्त Kalavati Motors Sangamner वाहन बाजार येथे. मित्रांनो, आपल्याकडे ज्या सर्व गाड्या अवेलेबल आहे, तर त्या एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाड्या आहे. कुठल्याही प्रकारची denting, painting, kilometre reverse, accident झालेल्या गाड्या आपण विकत नाही. प्रत्येक गाडीवर आपण जे यूट्यूबवर येणार कस्टमर आहे त्यांच्यासाठी खास ऑफर ठेवलेली आहे. तर ती ऑफर म्हणजे सर्व गाड्यांवर तुम्हाला Kalavati Motors Sangamner 5 महिने इंजिन प्लस 5 महिने गिअरबॉक्स वॉरंटी देणार आहे. मित्रांनो, संगमनेर तालुक्यात हे आपलं पहिलंच असं शोरूम आहे का 5 महिने इंजिन, 5 महिने गिअरबॉक्सची तुम्हाला पूर्णपणे वॉरंटी देते. अशी वॉरंटी संगमनेर तालुक्यात तुम्हाला कुठेही मिळणार नाही. इथं आल्यानंतर असे बरेच काही असे नवीन शोरूम आहे जे आता चालू झालेले आहे, फक्त फसवणूक करण्याकरताच चालू झालेले आहे. तुमच्याकडून तात्पुरता व्यवहार करून घ्यायचा आणि विसार घ्यायचा. 2 दिवसानंतर तुम्हाला असं वाटलं गाडीमध्ये काय या गाडीमध्ये इंजिनमध्ये प्रॉब्लेम आहे, तर तुमची गाडी परत ते रिटर्न घेतात आणि तुमचा पूर्णपणे विसारा हा ठप्प केला जातो. असे बरेच काही नावं आहे जे तुम्ही मला डायरेक्ट फोन करून माझ्याकडून ती माहिती घेऊ शकतात. असे भरपूर काही शोरूम आहे इथे का एकदम थर्ड लेवलची तुम्हाला सर्व्हिस मिळणार आहे. गाड्यांमध्ये 100% पूर्णपणे फसवलं जातात असे संगमनेरमध्ये भरपूर प्रमाणात शोरूम उपलब्ध आहे. थोड्याच दिवसामध्ये त्याची पण तुम्हाला पूर्णपणे यूट्यूब चॅनलला आपल्या मी माहिती देणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा. संगमनेरमध्ये आल्यानंतर डायरेक्ट मला कॉल करा. एक वेळ अवश्य तुम्ही Kalavati Motorsला भेट द्या, काहीच होणार नाही. 2 ते 10 हजार रुपये जास्त जाणार आहे, पण 100% तुम्हाला खात्रीशीर गाड्या मित्रांनो आपल्याकडे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे Kalavati Motors Sangamner, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, धन्यवाद. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.